दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
दऱ्याखोऱ्यामध्ये अतिशय रिमोट भागामध्ये जन्म घेऊन आपल्याबरोबर, आपल्या कुटुंबाबरोबर, समाज आणि आपल्या आजूबाजूची जी गोरगरीब माणसं आहेत त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी अहोरात्र झटणारे मारुतीशेठ बिन्नर यांच्या दसऱ्या विधीला अखेरच्या समारोपाला आपण या ठिकाणी उपस्थित आहोत.
याच.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या व्यक्तीने जीवनामध्ये खूप प्रगती केली. आपली मुलं, आपले पुतणे, आपल्या बहिणी, आपले भाऊ यांच्यावरती अतोनात प्रेम केलं, समाज जवळ केला आणि समाज बांधवांच्या कार्यक्रमासाठी इगतपुरी तालुका असू दे, अकोला तालुका असू दे, संगमनेर तालुका असू दे, कोणत्याही कार्यक्रमाला मारुतीशेठ उपस्थित राहिले नाही असं कधी होणार नाही. समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी आपलं योगदान या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज जर आपण नजर फिरून बघितलं तर सिन्नर तालुक्यामध्ये नव्हे, या आजूबाजूच्या संपूर्ण दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये इतका मोठा गोतावळा, इतका मोठा स्नेह, इतका मोठा परिवार या माणसाने आपल्या सुस्वभावामुळे या ठिकाणी जवळ केलेला आहे. प्रत्येकाला हळहळ वाटते की मारुतीशेठ बिन्नर खरं जायला नको पाहिजे होते. खरं म्हणजे ते जाणं म्हणजे माझी तर सर्वात जास्त नुकसान आहे. माझ्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त जीवनामध्ये सर्वात जास्त प्रेम करणारं कोणी असेल तर ते मारुतीशेठ बिन्नर. बाकी कोणी म्हणजे माझी आई, वडील, मुलगी आणि बायको नंतर जर कोणी प्रेम केलं असेल माझ्यावर ते मारुतीशेठ बिन्नरने. कधीही माणसाने कधीही एक काम एक काम सुद्धा मला स्वार्थासाठी सांगितलं नाही. स्वतः स्वार्थ कधी बघितला नाही. केवळ एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बंडूनानामुळे त्यांची माझी ओळख झाली. त्या दिवसापासून तर आज तागायत तो माणूस एक क्षणभर सुद्धा माझ्यापासून दूर गेला नाही. मी असो नसो, जिथे असेल तिथे प्रत्येकाला विनंती करून, भाऊ दादा करून साहेबांचं कसं आहे ते पाया तुम्ही काही करा, साहेबांच्या बरोबरच या, अशी इतकी विनंती करायची की मी कधी कधी मारुतीशेठला म्हणजे मारुतीशेठ जाऊ द्या हो तुम्ही, राजकारण आहे, समाजकारण आहे, राजकारणात लोक इकडे तिकडे जातात, परंतु समाजकारण आहे, राजकारणामध्ये काम करत असताना संस्कार कसे जपावेत, धर्म कसा जपावा, ना समाजाला कसं सांभाळावं, नातेगोते कसे सांभाळावेत, मुलं बाळ कसे सांभाळावेत, बहिणी आणि भावांना प्रेम कसं द्यावं, हे शिकायचं असेल तर फक्त मारुतीशेठ बिन्नरकडे शिकू शकतो, दुसरा कोणी माणूस या जगामध्ये नाही. फार सुंदर असं व्यक्तिमत्व, अतिशय भोळा माणूस, देव माणूस. म्हणजे आपल्या सर्वांना अनेक वेळा पाहिला असेल, इतका भोळा माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिलाच नाही. आणि किती साधेपणाने, किती सहजतेने हा माणूस आपल्यातून निघून गेला, कोणाला कळलं सुद्धा नाही. म्हणजे अजूनही माझा विश्वास बसत नाही की मारुतीशेठ बिन्नर आपल्यात नाही म्हणून. दुधावरची साय जशी बाजूला करावी त्या युक्तीने मारुतीशेठ नुसते खुर्चीवर बसले आणि विनायक त्यांच्या पाठीशी उभा होता. म्हणजे खूप मोठं नुकसान झालेलं आहे, पण ते माझं नुकसान बोलण्याने भरून निघणार नाही. आणि मारुतीशेठ बिन्नरसाठी श्रद्धांजली अर्पण करायला शब्द अपुरे पडतात. असा दिलदार माणूस जेव्हा जेव्हा मी कधी भेटला असेल, कधी मला मला एकदा दोन वेळा असंच म्हणायचे ते, भाऊ ते टोळ्याच्या वस्तूवरची रस्त्याने जायला तुम्ही चला ना माझ्यावर एकदा, मी तुम्हाला मोटरसायकल घेऊन जातो, टोळ्याच्या वस्तूवर जाऊ आपण. भाऊ वाघदऱ्याच्या वस्तीच्या लोकांना लाईट नाही भाऊ, वाघदऱ्याचे लोक वाट पाहू राहिले, त्यांना लाईटची व्यवस्था नाही, त्यांना लाईट करून द्या. इकडे बुगेरवाडीला गेलं का बुगेरवाडीच्या लोकांचं काय आहे, ते बुगेरवाडी लोकांना रस्ता नाही जायला, तुम्ही त्या बुगेरवाडीत हिवऱ्याचा रस्ता करून द्या ना. एक थानगावच्या वाड्या, बुगेरवाड्या या भागातलं जे रिमोट आहे, रामोशाची वस्ती जोडायची, त्यांना सांगायचं रस्ता बरोबर नाही, त्यांच्याकडे पण काहीतरी रस्त्याची व्यवस्था करून द्या. इथं विठोबा घुगे होते तिकडे, त्या इथं बाळासाहेब वाघाच्या साताकडे जायला रस्ता नाही, तो एक रस्ता करून द्या. छोटे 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 हा राणूबाईचा बंधारा फक्त मारुतीशेठची देण आहे. म्हणजे राणूबाईच्या बंधारा मागण्या मागण्यासाठी इतके वर्ष व्हायला घालवले, जेव्हा मंजूर केला तरी त्याच्यामध्ये कमतरता राहिलीच आहे, पण तरी सुद्धा या गावामध्ये जी जी काही कामं केली ती सगळी कामं केली आहेत. नेमकं जाण्याच्या अगोदर या भागामध्ये एक हजार कोटी रुपयाचा रस्ता धरला, तोही मारुतीशेठच्या गावावरच नेलेला आहे. आणि त्याची मोठ्या प्रमाणात उद्या दोन महिन्यामध्ये काम सुरू होऊन जाईल. एवढा मोठा रस्ता झाला की तो या भागातल्या लोकांना दळणवळणासाठी अत्यंत सोयीचा आणि रिमोटमध्ये राहणाऱ्या लोकांना फायद्याचा होईल हा विचार करून जाणीवपूर्वक राज्य सरकारला विनंती केली आणि माननीय अजितदादांच्या माध्यमातून हा रस्ता या ठिकाणी मंजूर केलेला आहे. परंतु आज हे सगळं वैभव पाहण्यासाठी मारुतीशेठ आपल्यात नाहीयेत. त्याचं दुःख, त्याची सल ही मनामध्ये कायम राहणार आहे. खरं म्हणजे त्यांनी त्याच्यानंतर त्यांच्या मुलांवरही संस्कार खूप चांगले केले. विनायक आहे, त्यांची मुलं आहेत, पोपट आहेत, संपत आहे, त्यांचे पुतणे, त्यांच्या बहिणी, त्यांचे भाऊ, अतिशय देव कुटुंब आहे ते सगळं.
त्यांनी कधीही कोणाला साधा वरकडा सुद्धा ओढले नाही, शब्दाने वाईट बोललेलं नाही, शब्दाने कोणाला दुखावलं नाही. राजकारणात बरोबर आला त्यालाही बरोबर घेतलं, जो नाव नाही आला त्याच्याबरोबरही चांगले संबंध ठेवले. कोणाशीही वाईट संबंध न ठेवणारा अत्यंत सहृदय असा माणूस आज आपल्यामधून निघून गेलाय. आपल्याला अजूनही विश्वास बसत नाही, परंतु मित्र, शेवटी देवाची लीला आहे. देवाला काय चांगलं वाटतंय आपल्याला माहित नाही. जे आहे ते सत्य आहे, ते स्वीकारलं पाहिजे. सत्याला नेहमी सामोरं गेलं पाहिजे. त्यामुळे मारुतीशेठच्या जाण्याने या भागामध्ये फार मोठी पोकळी निर्माण होणार आहे. ही पोकळी त्यांच्या मुलांनी भरून काढावी, त्यांच्या पुतण्याने भरून काढावी, त्यांच्या कुटुंबियांनी भरून काढावी. मी समर्थपणे या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीमागे भविष्य काळात सुद्धा मी राजकारणात असो नसो कायम या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभा राहील, एवढं मी आश्वासन आपल्याला या ठिकाणी.
झाला देह हा आसमंत शांत झाला, धुंद वारा मंदका, स्वप्न हे मरणेच आता.